सुजाण वाचकांनो, प्रेमळ वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. हे वाक्य पहिल्यांदा कधी बोलले होते तो दिवस आजही मला आठवतो, तीन जून दोन हजार बावीसचा, ज्या दिवशी आपण पुस्तक दर्पण चॅनलची सुरुवात केली होती. आज विश्वास बसत नाही की त्यानंतर आपण इतकं अंतर चालून आलो, इतक्या पुस्तकांच्या ओळखी करून घेतल्या, शंभरहून जास्त. काय म्हणता, हे अंतर म्हणजे किती, तर आपले जवळजवळ पंच्याहत्तर हजार व्ह्यूज, एक हजारापेक्षा जास्त सबस्क्रायबर्स आणि अर्थातच एकशे सत्त्याण्णव व्हिडिओज, शंभर पुस्तकांची जवळपास आपण ओळख करून घेतली. अर्थात या सगळ्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या प्रेमळ उत्स्फूर्त अशा सहभागाची आणि प्रोत्साहनाची सुद्धा साथ आहे, म्हणूनच हे आपल्याला शक्य झालं. ही त्याचीच फलश्रुती असं म्हणायला हरकत नाही. तेव्हा आजच्या दुसऱ्या वाढदिवशी पुस्तक दर्पणच्या सगळ्या टीमतर्फे मी आपल्या सगळ्यांचे आभारही मानते आणि आपल्या सगळ्यांना असंच बरोबर घेऊन पुढची वाटचाल आपल्याला करायची आहे, म्हणून असाच लोभ राहू द्यावा अशी विनंती सुद्धा करते. मागच्या वर्षी जो आपला पहिला वाढदिवस झाला होता त्यावेळेला आपण वर्षभरातल्या पुस्तक ओळखींचा आढावा घेतला होता. तसंच आत्ता आपण करणार आहोत, म्हणजे तीन जून दोन हजार तेवीस पासून ते आजच्या तारखेपर्यंत आपण कोणत्या कोणत्या पुस्तकांची ओळख करून घेतली, काय काय जाणून घेतलं, या बाबतीत एक आपण म्हणू धावता आढावा किंवा आपण एक फेरफटका मारून घेऊया आपल्या पुस्तक दर्पण चॅनलवरती. काय होतं, काही वेळा आपल्या बिझी शेड्यूलमुळे म्हणा किंवा आपण विसरून जातो म्हणून म्हणा, आपल्याला काही वेळा व्हिडिओ बघता येत नाही. आपण काही पुस्तकं कदाचित मिस केली असतील, त्यामुळे त्यामुळे त्याची आपल्याला आठवण करून देण्यासाठी किंवा पुनःप्रत्ययाचा आनंद म्हणूया आपण, तो घेण्यासाठी आपण एक फेरफटका मारून येऊया पुस्तक दर्पणचा. चला तर मग.
मागच्या वर्षी वर्षपूर्तीनंतर पुलंच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांनी चितारलेली वंगचित्र आपण पाहिली होती आणि विनोदाच्या अंगाने बंगाली संस्कृतीचं सौंदर्य जाणून घेतलेलं. यशोदाबाई आगरकरांच्या आठवणीतून सुधारक आगरकरांचे वेगळे पैलू आपल्यासमोर आले. आम्हा भारतीयांचं लाडकं पेय चहा पिता पिता चाय पे चर्चा आपण चहा आख्यानातून केली. आषाढीचं पवित्र पर्व सोनोपंत दांडेकरांच्या व्यक्तिचित्राच्या सत्संगामध्ये आपण साजरं केलं. तर गुरुपौर्णिमेच्या पवित्र सोहळ्यामध्ये आद्य शंकराचार्यांना, ज्यांनी अद्वैताची परंपरा भारतभर पोचवली, त्यांना अर्घ्य प्रदान केलं. भारत इतिहास संशोधक मंडळाच्या स्थापनेच्या दिवसाची आठवण ठेवताना ज्या इतिहासाचार्य राजवाड्यांनी भारताच्या इतिहासावरील धूळ झटकून तो अथक परिश्रमांनी आपल्यासाठी जिवंत केला, त्यांचं चरित्र आपण माहिती करून घेतलं. लोकमान्य टिळकांचे काही वेगळे पैलू जाणून घेतानाच शस्त्रक्रियेच्या तंत्राचा इतिहास, त्यानंतर स्पर्धा परीक्षांसाठीच नव्हे तर एकूणच आयुष्यात सक्षमपणे आव्हानांना सामोरं जाण्यासाठी धडपडणाऱ्या तरुणाईसाठी मार्गदर्शन करणाऱ्या संदीप कुमार साळुंकेंना आपण भेटलो.
marathi भाषेच्या अमूल्य संचिताची म्हणजे म्हणींची गंमत, तर इवलासा जीव असूनही मेरू पर्वत गिळण्याचं सामर्थ्य असणाऱ्या मुंगीची करामत बघितली. संत तुलसीदासांच्या भक्तिमय दोह्यांनी हिंदी दिवस साजरा केला, तर हिंदुस्थानच्या सागरी कर्तृत्वाने आपण नारळी पौर्णिमेच्या निमित्ताचं सागर पूजन संपन्न केलं. महाभारत युद्धानंतर झालेला युगांत श्रीकृष्ण जयंतीच्या निमित्ताने पाहिला आणि आपल्याला श्रीकृष्णाचं विराट विलक्षण स्वरूप दिसलं. रसमहर्षीतून आधुनिक ऋषींचा अर्थात रसायनशास्त्रज्ञांचा परिचय करून घेतला. गानकोकिळा लतादिदींनी वेचलेली स्मरणफुलं आपली ओंजळ सुगंधित करून गेली. पितृपंधरवड्यात मृत्यूनंतरच्या जीवनाबाबतचं कुतूहल शमवून घेतलं, तर पितृस्मरणाचाच एक भाग म्हणून प्राचीन marathi साहित्यातील साहित्यकृतींचा जीर्णोद्धार पाहिला. नवरात्रामध्ये कर्त्या करवित्या स्त्रीशक्तीचा सन्मान इथल्याच नव्हे तर लंडनच्या आजीबाईंचा सुद्धा केला. बंगाली मिठाईसारख्या गोड भाषेतल्या गोष्टींमुळे बंगरंग समजले आणि फाईव्ह स्टार हॉटेलचं अंतरंग आपण बघितलं डोकावून. यंदा लक्ष्मी मातेच्या स्तवन प्रसंगी आपल्याकडे सुवर्णमुद्रा होत्या. छत्रपतींच्या दूरदृष्टीचं प्रतीक असणारा हुजूर बाजार तो बघताना आपला ऊर अभिमानाने भरून आला. तर कार्तिकीच्या पारण्याला, चातुर्मासाच्या पारण्याला संत एकनाथांनी आपलं मन शांतिरसात न्हाऊ घातलं. रावसाहेब मंडलिकांची ब्रिटिशकालीन महाराष्ट्रातील कर्तृत्ववान भरारी असो की परदेशातही भारतीय कर्तृत्वाचा दरवळ पसरवणारे मसाला किंग धनंजय दातार असोत, कौतुक तर वाटलंच. स्वातंत्र्यपूर्व काळामधल्या काश्मीरचं वेगळं सुखद रूप आपल्याला एका शाळा शिक्षकाने दाखवलं, तर तालाबच्या निमित्ताने भारतीय संस्कृतीचं अर्थगंभीर रूप आपल्या मनात तरंग उमटवून गेलं. दत्त जयंतीला दत्त संप्रदायाचा इतिहास, तर राम मंदिर पुनर्निर्माणाच्या ऐतिहासिक दिवशी रामायण काळातील भारतवर्षाची झलक आपण पाहिली. पुस्तकांचा आदानप्रदान आणि पुस्तकांचं राम मंदिर म्हणजे व्यासंग आणि भव्यता यांचा संगम, तर आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके म्हणजे अतुलनीय देशभक्ती आणि पराक्रम. एकीकडे डॉक्टरांच्या कथा आणि व्यथा समजून घेता आल्या, तर दुसरीकडे कॅन्सरबाबत आणि त्यावरील उपचारांबाबत तपशीलवार माहिती दिलासा देणारी ठरली. marathi भाषा गौरव दिवस आणि विज्ञान दिन हे हातात हात घालून येतात दरवर्षी. त्यानिमित्ताने आठवणीतल्या कवितांना उजाळा मिळाला आणि पहिल्या भारतीय पी एच डी असलेल्या महिला वैज्ञानिक कमलाताई सोहोनींना भेटता आलं.
पेशवेकुलीन स्त्रियांच्या वैभवशाली सहवासात आपण महिला दिन साजरा केला यावर्षी. मग शांताबाई शेळक्यांनी काही वडीलधाऱ्या माणसांच्या आपल्याला भेटीगाठी करवून दिल्या. सोज्वळ विनोदाचा शिडकावा चिवींमुळे झाला, तर रामनवमीला रामराज्याची स्फूर्ती केंद्र पाहून चैतन्याचा साक्षात्कार झाला. कलेतून ईश्वरोपासना अर्थात माझी नृत्य साधना आणि बालपणीच्या चिमुकल्या आनंदांचा झेला म्हणजे खेळ मांडियेला. मनाच्या कमकुवत बाजूवरती विजय मिळवून आपण पुढे वाटचाल करायची अशा ऊर्जेतूनच रोज नवी सुरुवात करणं शक्य होतं, नाही का? आणि आणि आपण क्रमाने घेतला नाही हा व्हिडिओ, कारण आत्यंतिक आनंद या पुस्तकाच्या व्हिडिओनी आपल्याला मिळवून दिला इतरांच्या शुभेच्छांच्या रूपाने, आणि अजूनही देतोय. त्या पुस्तकाचं नाव आहे माई सावरकर. आज मी तिला बारा हजारपेक्षा जास्त व्ह्यूज आणि आपण जी एक हजारी मनसबदारी पार पाडली ना, त्या टप्प्यातही महत्त्वाचं योगदान या व्हिडिओनी दिलंय. जणू माई सावरकरांचे आशीर्वादच आपल्याला लाभलेत म्हणा ना.
दोन वर्षांच्या पुस्तक ओळखींचं हे संचित बरोबर घेऊन आता पुस्तक दर्पण आणि आपण सगळे अर्थातच तिसऱ्या वर्षात पाऊल ठेवतोय. त्या निमित्ताने आपण दोन गोष्टी थोड्या वेगळ्या करणार आहोत, नवीन करणार आहोत, त्या आपल्याशी शेअर करायच्या आहेत आज मला. त्या दोन गोष्टींमधली एक गोष्ट म्हणजे वाचकांची पसंती हीच पुस्तकाची निश्चिती. म्हणजे असं की आपण वाचलेलं एखादं पुस्तक आपल्याला पुस्तक दर्पणमध्ये यायला हवं असेल किंवा आपल्याला एखादं पुस्तक वाचायचं आहे पण त्याचा review माहीत नसल्यामुळे वाचावं की नाही, विकत घ्यावं की नाही, अशी काहीशी आपल्या मनाची अवस्था झाली आहे, त्यासाठी आपल्याला त्याचा review हवा आहे, त्याची ओळख करून हवी आहे, असं एखादं पुस्तक असेल किंवा एखादं पुस्तक आपल्याला अत्यंत आवडलंय आणि त्याबद्दलचं माझं मत काय आहे, मला त्याबद्दल काय वाटतं हे जाणून घ्यायची आपली इच्छा असेल, असं असेल तर अशा पुस्तकाचं नाव आणि लेखक, मग ते मराठीमधलं असेल किंवा हिंदीमधलं असेल किंवा इंग्रजीतून marathi अनुवाद झालेला असेल तरीसुद्धा आपल्याला ते पुस्तक घ्यायला हरकत नाही. असं पुस्तक आपला जो ईमेल दिलेला आहे आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याच्याद्वारे तुम्ही आम्हाला कळवायचं आहे. एकदा ते समजलं ना की मग वेळेची उपलब्धता जशी असेल त्याप्रमाणे आपण त्या पुस्तकाचा सुद्धा आढावा घेऊ, त्याची सुद्धा ओळख आपल्या चॅनलच्या मार्फत आपण करून घेऊया. खरं म्हणजे आम्हाला सुद्धा याची उत्सुकताच आहे की आपल्या वाचकांना किंवा प्रेक्षकांना म्हणू आपल्या चॅनलच्या कुठल्या प्रकारची पुस्तकं आवडतात आणि हे कसं आहे की जे जे आपणास ठावे ते ते इतरांस सांगावे, असंच काहीसं आपण इथे करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता दुसऱ्या अनाउन्समेंटकडे वळूया किंवा दुसऱ्या उपक्रमाकडे वळूया. आपण दर महिन्यातून एकदा पुस्तक दर्पणमध्ये एका स्पिरिच्युअल किंवा आध्यात्मिक अशा पुस्तकाची ओळख करून घेणार आहोत. शक्यतो आपण तो वार गुरुवार असं गृहीत धरतोय आणि त्यानुसार आपण एक तर संतचरित्र असतील किंवा एखाद्या आध्यात्मिक ग्रंथाचं विश्लेषण विद्वान लोकांनी केलेलं असतं किंवा संत सज्जनांनी केलेलं असतं, त्याची ओळख आपण या माध्यमातून करून घेणार आहोत.
तेव्हा पुस्तक दर्पणच्या आजच्या वाढदिवशी टीमलाही धन्यवाद देते आणि पुस्तक दर्पणच्या टीमतर्फे आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देते. असाच लोभ यापुढेही असू द्यावा, असंच प्रोत्साहनाचं पाठबळ आम्हाला लाभावं ही विनंती करते. म्हणजे अजून उमेदीने आपली पुढची वाटचाल होत जाईल आणि आपलं हे जे अक्षर संचित आहे त्याचा आनंद आपल्याला अधिकाधिक घेता येईल. तुमच्या ईमेलची आणि अभिप्रायाची आम्ही वाट बघतोय बरं का. तेव्हा आणखीन एका पुस्तकाच्या ओळखीसह आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.